जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता आपण आहोत सत्यम हॉटेल या ठिकाणी. या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण म्हणजे आज जिजाऊ रथयात्रा आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे. धाराशिव जिल्ह्यामधून जिजाऊ रथयात्रेचा प्रवास पुढे जाणार आहे. तर आपण स्वागतासाठी तुळजापूर तालुक्यामध्ये आलेलो आहोत. हॉटेल सत्यम येथे जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करून तुळजापूर मार्गे धाराशिव पुढं प्रस्थान होणार आहे.
पुन्हा तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. अरे जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, शिवराय.
रक्त रक्त भिडले काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
यांचं या ठिकाणी संभाजी ब्रिगेड धाराशिवच्या वतीनं शिवस्वागत करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. धनुभाऊ.
त्या हद्दीवर आमचे जिल्हाध्यक्ष या विभागातले शरद यांच्या हॉटेलवर या छोटेखानी सभेच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहोत. शरदची तब्येत जवळपास महिनाभर ही अतिशय खराब होती, सिरियस होती. तरी हाडाचा कार्यकर्ता कसा असतो याचं उदाहरण शरदच्या माध्यमातून आपण बघू शकतो. तब्येत अशी नाजूक असतानाही त्यांनी जी काही पळापळ करून आपल्या सर्वांना इथे एकत्रित केलं जिजाऊंच्या दर्शनासाठी, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचेही मनापासून आभार मानतो. मित्रांनो, ही मराठा जोडो अभियान जे काही आम्ही घेऊन निघालेलो आहे याचं मुख्य कारण जे आहे की मराठा सेवा संघाने जे काही प्रबोधन केलं महाराष्ट्रामध्ये गेली तीस पस्तीस वर्षामध्ये, त्यातून जाती जातीमधले, धर्माधर्मांमधले संघर्ष कमी होऊन एकोप्याचं समृद्ध समानतेचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार झालं आणि महाराष्ट्र शांततामय असल्यामुळे प्रगतीची वाटचाल आपण करत होतो. पण गेल्या तीन चार वर्षामध्ये याचा कुठेतरी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न सातत्याने होताना आपल्याला दिसत आहे.
यश त्यांना आजपर्यंत आलं नव्हतं, पण नागपूरची दंगल जी रथयात्रा सुरू होण्याच्या आधी त्यांना यशस्वी करण्यात ते यशस्वी झाले. पुढेही कदाचित असे प्रयोग पुन्हा या महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात जी काही शांती आहे ती भंग करण्याचा प्रयत्न अतिशय झपाट्याने होताना आपल्याला दिसतोय. मग औरंगजेबाची कबर असेल किंवा काय कुठले कुठले नवीन विषय काढून या महाराष्ट्र पुन्हा एकदा अशांत करण्याचा प्रयत्न या लोकांकडून होत आहे. आणि याला जर रोखायचं असेल तर पुन्हा नव्याने आपल्याला प्रबोधनाच्या माध्यमातून जी काही विस्कटलेली घडी आहे आपल्या समाज रचनेची ती पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित करायची आहे. म्हणून या जिजाऊ रथयात्रेचं प्रामुख्याने आम्ही आयोजन केलेलं आहे. ही रथयात्रा सलग पंचेचाळीस दिवस सुमारे साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून आणि प्रत्येक महानगरातून ही रथयात्रा मार्गक्रमण करत समाज बांधवांशी संवाद साधणार आहे. मराठा या शब्दाची व्याप्ती, व्यापकता पंजाब, सिंध, गुजरात मराठा ज्या अर्थाने राष्ट्रगीतामध्ये आलेली आहे, ही व्याप्ती आणि व्यापकता मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे. त्यामुळे मराठा हा केवळ समूहवाचक किंवा जातवाचक शब्द नसून मराठा, कुणबी, तत्सम, बहुजन समाज, मुस्लिम, दलित सगळे आपण एकत्रित, जसं शिवाजी महाराजांनी मावळा या संकल्पनेखाली सर्वांना एकत्रित केलं, त्या अंगाने मराठा हा शब्द पुढे आलेला आहे आणि तीच अर्थ तोच अर्थ मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे. त्याची मांडणी आपण गेली अनेक वर्ष केली आणि समाजाने त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा नव्याने आपल्याला एकत्र येऊन, कारण आता जे काही संघर्ष होतील कुठल्याही जाती जाती धर्माधर्मात, ते कुठल्याही जातीला परवडणारे नाही. म्हणून जोपर्यंत शांती निर्माण होणार नाही तोपर्यंत प्रगती होत नाही. आपण जगात जगाचा जर इतिहास बघितला, जी जी राष्ट्र धर्मांधतेने पिसाळलेली आहे ती रसातळाला गेलेली आहे आणि तोच नियम समाजाला, कुटुंबाला, सगळ्यांना लागू होत असतो. त्याच्यामुळे आपल्याला जर प्रगती करायची असेल तर शांतता ही प्रथम गरजेची आहे. संघर्ष आपल्याला कमी करावा लागतील, मग ते आरक्षणाच्या माध्यमातून निर्माण झालेले असतील किंवा महापुरुषांच्या बदनामीतून निर्माण झालेले असतील, हे सगळं आपल्याला कुठेतरी थांबवता येईल किंवा कमी करता येईल या दृष्टीने या जिजाऊ रथयात्रेचा मुख्य हेतू आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आज जी काही युवकांची परिस्थिती आहे, आज जी काही मराठा चळवळ आहे, तर नागले सरकार आहे, एकंदर मराठा चळवळ ही आता केवळ आरक्षण या एकच प्रश्नाच्या भोवती फिरत आहे. परंतु आज जी काही परिस्थिती आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न आता एवढा चिघळलेला आहे, राजकीय उदासीनता तर प्रचंड आहे, मराठा नेत्यांनाच त्या प्रश्नाशी काही घेणं देणं नाही, तर इतरांचा प्रश्न येत नाही. त्याच्यामुळे तो प्रश्न कधी सुटेल हे आता सांगणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे मराठा सेवा संघाचा एक जबाबदार पदाधिकारी म्हणून माझी इथं जमलेल्या युवकांना एक विनंती आहे की एका बाजूने आरक्षणाचा लढा आपण लढतच राहू, पण दुसऱ्या बाजूने जे काही आता आर्थिक निकषावरचं दहा टक्क्याचं आरक्षण आहे ते राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांमध्ये लागू आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त घुसून त्याचा फायदा कसा घेता येईल याच्यासाठी पण आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. कारण एकाच मुद्द्याभोवती आपण लढत राहिलो तर बाकी अनेक मुद्दे आपले होत राहतील. आरक्षण मिळाल्यानंतर खरंच आता किती फायदा होईल हेही सांगणं अवघड आहे. नव्वदच्या दशकामध्ये जेव्हा मराठा सेवा संघ आरक्षण मागत होतं तेव्हा जर हा प्रश्न सुटला असता तर कदाचित आपल्या दोन तीन पिढ्यांचं भलं झालं असतं. पण आज एवढी परिस्थिती वाईट आहे की ज्या पद्धतीने खाजगीकरण वाढत चाललेलं आहे, सरकारने काहीच शिल्लक ठेवलेलं नाही आता त्यांच्याकडे. त्याच्यामुळे आरक्षण मिळालं तरी नोकऱ्या मिळतील की नाही हे सांगणं खूप अवघड आहे. थोडाफार काही फायदा शिक्षणामध्ये होईल तेवढाच होईल. त्यामुळे आता ते न शोधता बदलत्या जगामध्ये जागतिकीकरण असेल, खाजगीकरण असेल, याच्यामध्ये ज्या काही संध्या उपलब्ध आहेत त्या संध्या आपल्या पदरात कशा पाडून घेता येतील त्यासाठी युवकांनी आता प्रयत्न करणं गरजेचं आहे. उद्योगशीलता आपली वाढली पाहिजे. आता उद्योगांशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे छोटे मोठे उद्योग, आज आपण हॉटेलमध्ये बसलेलो आहे, जे पडेल ते व्यवसाय करू. आज सकाळी आम्ही नाश्ता करत असताना सोलापूरला एक भाकरीवाले, आपले काय नाव सर त्यांचं, काशीनाथ म्हणून एक आमच्या देशमुख साहेबांचे मित्र आले. ते फक्त भाकरी बनवून सप्लाय करतात. त्यांचा टर्नओव्हर किती असेल एका वर्षाचा फक्त भाकरीचा केवळ साठ कोटी रुपये. म्हणजे तुम्हाला जर दृष्टी असेल, कन्सेप्ट असेल, बाजारात काय विकलं जाईल याची जर दृष्टी असेल तर तुम्ही कशातूनही पैसा बनवू शकता आणि तो पैसा आता मराठा तरुणांनी बनवणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही मार्गदर्शन करणार आहे, समाजाला आवाहन करणार आहे. आपण सगळ्यांनी जे काही या शरदच्या तब्येतीच्या पार्श्वभूमीवर आपण सगळेजण इथं जमला आणि आमचं अतिशय जोशात स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
रथयात्रा वेरूळ गडी वेरूळ ते लाल महल पुणे अशी ही रथयात्रा निघालेली आहे आणि ही रथयात्रा आज आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आज या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक सौरभदादा खेडेकर, प्रमुख उपस्थिती Talpure sir, Pardi sir, Upade sir व सर्व व इतर सर्व आपण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाला कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी संभाजी ब्रिगेड धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं व मराठा सेवा संघ जिजाऊ ब्रिगेड छत्तीस पक्षाच्या वतीनं मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.